माझा नवरा परदेशात नोकरीला होता. त्याच काळात माझा आतेभाऊ शहरात नोकरीसाठी आला होता. तो माझ्याकडेच राहायला होता. एक दिवस माझ्या पोटात खूप दुखू लागलं. चेक केल्यावर समजलं की मी दोन महिन्याची गरोदर आहे. हे कसं शक्य होतं? कारण मी आणि माझा भाऊ आम्ही दोघंच घरात होतो. मग माझ्या पोटात हे मूल कसं काय? मला आठवत होतं, माझ्या आत्याचा मुलगा नोकरीसाठी शहरात आला म्हणून मी त्याला माझ्या घरी ठेवले होते, कारण मी एकटीच असायचे. नवरा देशाबाहेर असायचा. मी माझ्या नवऱ्याशी बोलले तेव्हा त्यांनी माझ्या भावाला घरी राहण्यास होकार दिला. माझ्या आत्याचा मुलगा माझी खूप काळजी घ्यायचा. मला बाजारातून काही आणायचं असेल तर तो आणून द्यायचा. मी एक दिवस आजारी पडले तेव्हा तो मला म्हणाला की तू आराम कर. रात्री मला दुधात औषध पाजून तो निघून जायचा. जेव्हा मी सकाळी उठायचे तेव्हा मला खूप आराम मिळालेला असायचा. एके दिवशी माझ्या पोटात दुखत होते. मग मी डॉक्टरकडे गेले. डॉक्टर म्हणाले, तू गरोदर आहेस. हे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. आश्चर्यचकित होऊन मी डॉक्टरकडे बघत होते. माझ्यावर आभाळ कोसळल्यासारखं वाटत होतं. हे कसं शक्य आहे? यावर माझा विश्वास बसेना. मी डॉक्टरला सांगितले की तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल, मला फक्त पोटाची तक्रार आहे. मला पाहून डॉक्टर हसायला लागली आणि माझे रिपोर्ट समोर ठेवून ती म्हणू लागली की तीन वर्षापासून तुम्ही माझ्याकडे याच गोष्टीसाठी तर उपचार घेत आहात. आता देवाने तुम्हाला आनंदाची बातमी दिली आहे, त्यामुळे तुम्ही आनंदी झालं पाहिजे आणि माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे. माझा रिपोर्ट पाहून मला धक्काच बसला. मला माहीत नव्हते की असे भयानक वळण माझ्या आयुष्यात येईल. डॉक्टराचं बोलणं ऐकून तर मला चक्कर यायला लागली. माझ्या लग्नाला चार वर्ष झाली होती. माझ्या नवऱ्याची नोकरी परदेशात होती. वर्षातून फक्त काही महिने तो देशात यायचा आणि त्या काळात मी आशावादी राहायचे की मला मूल होईल, जेणेकरून माझे मन बाळात रमेल. परंतु प्रत्येक वेळी मला निराशेला सामोरे जावे लागत होते. पण आता तो परदेशात होता, त्यामुळे मी डॉक्टरांना काहीच बोलले नाही. माझा रिपोर्ट घेतला आणि जड पावलाने बाहेर आले. त्यावेळी माझ्या डोक्याने काम करणे पूर्णपणे बंद केले होते. हे कसे असू शकते? आणि मी आई? माझ्या घरापासून क्लिनिकचं अंतर फक्त एक कॉलनी सोडून होतं. पण मला माझी पावले तितकी जड वाटत होती की जणू माझ्या खांद्यावर कोणीतरी खूप जड ओझं ठेवलं आहे. घरात आम्ही दोघेच होतो. घरात कोणी दुसरे नव्हते. एक मी आणि दुसरा माझा आतेभाऊ राकेश. माझे मन पूर्णपणे विचार करून थकले होते. मी काय विचार करून काय विचार करू नये. राकेश माझा आतेभाऊ होता. कसेबसे चालत चालत मी घराजवळ पोहोचले. घराचे गेट समोर पाहून माझी पावले तिथेच थांबली. मला असे वाटले की मी निर्जीव असल्यासारखे वाटत होते. दवाखान्यातून प्रेतासारखे इथपर्यंत ओढले आले होते. माझा घसा एवढा कोरडा होता की की मला श्वास घेण्यासाठी गुदमरल्यासारखे वाटू लागले. मी दरवाजाची बेल वाजवली आणि राकेशने दरवाजा उघडला. मी घरात शिरले. माझ्याकडे पाहून तो हसला. घरात शिरतात असं म्हणू लागला, ताई आज तुला इतका वेळ लागला? जेवण्यासाठी मी तुझी खूप वाट पाहिली, पण नंतर मला भूक सहन होत नव्हती म्हणून मी जेवून घेतलं. ताई, मी तुझ्यासाठी जेवण वाढू का? राकेश माझ्याशी खूप छान बोलायचा.
तो नोकरीच्या संदर्भात शहरात आला होता आणि अनेक महिन्यापासून तो इथेच माझ्यासोबत राहत होता. माझ्या नवऱ्यालाही यावर काही आक्षेप नव्हता. त्यांना राकेशबद्दल सगळं माहीत होतं. खरं तर तो खूप खुश होता. राकेशमुळे माझा नवरा बेफिकीर झाला होता. ताई, कुठे हरवली आहेस? राकेशच्या बोलण्याने मी माझ्या विचारातून भानावर आले. ना मला माझ्या मानसिक आरोग्यावर शंका होती, ना मला राकेशच्या चरित्रावर संशय होता. पण जो रिपोर्ट माझ्या हातात होता त्यावरून माझ्या शंका राकेशवरच चालल्या होत्या. कारण माझ्या आणि राकेशशिवाय घरात तिसरं कोणी व्यक्ती नव्हती ज्यावर मी शक घेऊ शकेल. मी हातात डोकं धरून बसले होते. मला आठवू लागले की गेल्या अनेक दिवसापासून राकेश मला दुधासोबत औषध देतो, जे घेतल्यानंतर मला गाढ झोप लागते आणि सकाळी उठल्यावर मला खूप फ्रेश वाटते. राकेश मला झोपेच्या गोळ्या देतो का? आणि मी झोपल्यानंतर माझ्यासोबत काहीतरी करतो का? माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. आता मी आतल्या आत घुसमटत होते की त्यांना वासनेसमोर काहीच दिसत नाही. मी त्याची बहीण आहे, मग तो माझ्याबद्दल असा विचार कसा करू शकतो? त्याचे मन हा गुन्हा करण्यासाठी कसे मानले असेल? मी खूप रडत होते. माझ्या मनात काय चालले आहे याचा अंदाज कुणालाच नव्हता. माझी स्थिती असह्य होती. मला आठवू लागलं की तो लहानपणी माझ्या मांडीवर खेळायचा. त्याचे बोबडे बोलणे मला अजूनही आठवत होते. माझं लग्न होणार होतं तेव्हा तो नवीनच कॉलेजमध्ये जायला लागला होता. दीपकच्या नावाने तो मला खूप चिडवायचा. मला म्हणायचा, तू मोहिनीसारखी सुंदर आहेस आणि तुझा होणारा नवरा एक रुबाबदार, धिप्पाड आणि देखणा आहे. तो तुला अजिबात सूट होत नाही. तुला माझ्यासारखा हुशार माणूस शोभेल. तो नेहमी दीपकच्या नावाने मला चिडवायचा, हसायचा आणि विनोद करायचा. मी त्याला नुसतीच खुन्नस देत असायची. माझं आणि त्याचं नातं खूप छान होतं. तो जेव्हा इथं आलेला तेव्हा रात्री उशिरापर्यंत माझ्याशी गप्पा मारत बसत होता. आताही तो मला चिडवत होता की मला वाटते की दीपक दाजी परदेशात कुठल्या तरी बाईशी लग्न केले आहेत, त्यामुळे ते परत येण्याचे नाव घेत नाहीत. मी त्याच्याकडे रागाने बघितलं आणि तो हसायला लागला. त्याला पाहून असे कधीच वाटले नाही की तो माझ्यासोबत असे वाईट कृत्य देखील करू शकतो. या विचारात मी हरवले होते. त्यानंतर राकेश माझा दरवाजा ठोठवत आत आला. त्याच्या हातात दूध आणि औषधं होती. तो अगदी नॉर्मल पद्धतीने माझ्यासमोर बसला होता, पण तो पलंगावर बसताच मी घाबरून मागे हटले, जसे की तो काय करेल हे माहीत नाही. आणि ही एक गोष्ट स्पष्ट होती की मी जे काही डॉक्टराकडून ऐकलं होतं, माझ्या जागी कोणीही असतं तर त्याच वेळेस तेवढा घाबरला असता. त्यावेळी राकेश सोबत ज्या घरात मी एकटी होते, मला इतकी घाबरलेले पाहून त्याला आश्चर्य वाटले. काय झालं ताई, एवढी का घाबरली आहेस? सगळं काही ठीक आहे ना? हे घे, दूध पी आणि आराम कर. राकेशने तो दुधाचा ग्लास माझ्या दिशेने सरकवला. मी त्याच्या हातातून ग्लास घेऊन बाजूला ठेवला आणि त्याला जोरात म्हणाले, इथून जा, मला झोप येत आहे. कारण मला माहीत होतं की आता तो माझ्या शेजारी बसून त्याच्या ऑफिसच्या गोष्टी सांगणार आणि मी झोपेपर्यंत तो उठणार नाही आणि बाहेर जाणार नाहीत. माझ्या कठोर रागाने तो थक्क झाला. काय झालं ताई, बरी आहेस ना? कदाचित तो माझ्या असभ्य स्वराने त्रस्त झाला होता. मला त्याचा आणखी राग येऊ लागला.
तो माझ्यासमोर असं नाटक रचत होता जणू तो खूप भोळा आहे, अडाणी आहे, खूप धर्मनिष्ठ आहे. आधी मला त्याच्या कानशिलात मारायची होती, नंतर माझा रिपोर्ट त्याच्या हातात द्यायचा होता. पण मला त्याला रंगेहात पकडायचे होते. माझं डोकं दुखतंय, मला उठायला अजिबात येऊ नकोस. माझ्या उग्र स्वराने तो गप्प बसला आणि खोलीतून उठून बाहेर दरवाजाकडे गेला. तू आराम करशील आणि हे दूध पिऊन घे, तू जेवली नाहीस. तू मला पुन्हा दूध पियाला सांगून तो खोलीबाहेर गेला. मला हे जाणून घ्यायचे होते की मला दूध आणि औषध पाजून तो माझ्याशी काय घृणास्पद खेळ खेळतो. मी तो दुधाचा ग्लास घेतला आणि खिडकीतून बाहेर फेकून दिला आणि औषध ड्रावरमध्ये ठेवून लाईट बंद करून खोलीत झोपून गेले. आता मी वाट पाहत होते की राकेश कधी माझ्या रूममध्ये येतील. त्यानंतर एक तास उलटून गेला, पण माझ्या रूममध्ये कोणीच आले नव्हते. त्याची वाट बघून मी थकले होते आणि मला झोप येऊ लागली. म्हणून मी स्वतः पाहण्याचा विचार केला की तो काय करतोय. मी उठून माझ्या रूममधून बाहेर आले. मी हळूच त्याच्या खोलीचा दार उघडले तेव्हा बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी हळूच त्याच्या खोलीचा दरवाजा बंद केला आणि दबत्या पावलाने माझ्या खोलीत आले. ते प्रसंग माझ्या मनात घर करू लागले. जेव्हा मला आत्याचा फोन आला होता आणि ती म्हणत होती की राकेशला शहरात नोकरी करायची आहे, पण तुला माहीत आहे की त्याला हॉस्टेलमध्ये राहू देऊ शकत नाही, कारण मुलं अनेक प्रकारची असतात. माझा राकेश साधा आहे. चुकीच्या लोकांच्या जाळ्यात अडकून तो सिगरेट आणि इतर नशेत काही आहारी जाऊ नये म्हणून मी त्याला तुझ्या घरी ठेवून घे, जेणेकरून आम्ही इकडे चिंतामुक्त राहू. तेव्हा मी खूप विश्वासाने आत्याला होला हो लावत होते. चालेल असं म्हणाले होते. विचार करून करून माझं डोकं फुटायला लागलं होतं आणि राकेश त्यावेळी त्याच्या खोलीत बसून सिगरेट ओढत होता. त्याची पाठ माझ्याकडे होती, त्यामुळे मी त्याला सिगरेट पिताना बघत हे त्याला माहीत नव्हते. माझी आत्या हृदयविकाराची पेशंट होती. राकेशने माझ्यासोबत काय केले हे जर तिला कळाले असते तर कदाचित हे ऐकून तिची अवस्था आणखी बिघडली असती. पण मला वाटले की मी सकाळीच राकेशला सांगेल की त्याने त्याच्या मुक्कामाची सोय दुसरीकडे करावी. मी त्याला आता माझ्या घरी ठेवू शकत नाही. मी माझ्या खोलीला आतून कुलूप लावून झोपी गेले. सकाळी माझ्या रूमचा दरवाजा जोरजोरात ठोठवण्याचा आवाज आला. मी उठून दार उघडून समोर पाहिले तर राकेश माझ्यासमोर रागाने बघत होता. तू दार का लॉक केलं होतं ताई? जेव्हा त्याने मला रागाने विचारले, त्याचं बोलणं ऐकून मला फार राग आला होता. माझ्याशी या पद्धतीने बोलणारा तू कोण होता? त्याला कदाचित त्रास होत असावा की त्याचा मार्ग रोखला होता. कदाचित त्याने त्याची इच्छा पूर्ण झाली नसल्यामुळे तो माझ्याशी असे बोलत होता. मी म्हणाले की तू कोण आहेस मला हे विचारणारा? माझा राग बघून तो शांत आवाजात बोलला, ताई तुला रात्री बरं वाटत नव्हतं, मला तुझी काळजी वाटत होती. मी कधीपासून दार ठोठावत होतो, पण जेव्हा तू उत्तर दिले नाहीस तेव्हा तू बेशुद्ध झाली की काय या विचाराने मला तुझी काळजी वाटू लागली. म्हणून मी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते लॉक होते, म्हणून मी काळजीत होतो. त्यामुळे तू दरवाजा लॉक करू नकोस. त्याची खोटी काळजी आणि दिखाव्याचा त्रास पाहून मला खूप राग आला. मी म्हणाले की तुला माझी काळजी करण्याची काहीच गरज नाही. असं म्हणून मी माझ्या खोलीतून बाहेर आले. स्वतःचा नाश्ता केला आणि शेजारच्या मैत्रिणीच्या घरी गेले. माझ्या शेजारीच एक माझ्या वयाची मुलगी राहायची. माझा नवरा जेव्हा बाहेरगावी जायचा तेव्हा ती माझी खूप काळजी घेत असे. माझी तिच्याशी खूप चांगली मैत्री होती. तिचा नवराही मला लहान बहिणीप्रमाणे मानत असे. जेव्हा तो बाजारातून काही खरेदी करायला जायचा तेव्हा तो मला विचारायचा की ताई, तुम्हाला काही मागायचं असेल तर सांगा, मी घेऊन येईल. मी अनेकदा त्याच्याकडून वस्तू मागून घेतल्यात, पण राकेश आल्यापासून मी त्याला सगळ्या गोष्टी सांगायचे. त्यावेळी माझी शेजारणी नूतनकडे माझे एक काम होते की मला माझा गर्भपात करायचा होता. माझा नवरा दोन महिन्यानंतर येणार होता. हा गुन्हा दूर करण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. पण नूतनला मी काय बोलू हेच समजत नव्हते. ती माझ्याबद्दल काय विचार करेल माहीत नाही, पण मला कुठल्या तरी स्त्रीची गरज होती. तेही खरं न सांगता मला हे पाऊल उचलावे लागणार होते. कारण जर मी आत्याला खरे सांगितले तर तिला हे सहन होणार नाही आणि नवऱ्याला सगळं सांगितलं तर तो कधीही मला बायको म्हणून स्वीकारणार नाही. माझं घर उद्ध्वस्त झालं असतं. शेवटी मी हिंमत करून नूतनला सांगितलं की माझ्या पोटात एक मूल आहे, मला त्याचा गर्भपात करायचा आहे. मग तिने माझ्यासोबत डॉक्टरकडे येण्यास होकार दिला. मी एक नवीन महिला डॉक्टरकडे गेले आणि त्यांना सांगितले की जर त्यांनी माझे हे काम केले तर मी त्यांना चांगले पैसे देईन. त्या महिला डॉक्टरने होकार दिला. पण त्याच रात्री माझ्यासोबत असे काही घडले ज्याने माझे हृदय हेलावले. रात्री घरी येताच मी राकेशला सांगितले की मी आता तुला माझ्या घरी ठेवू शकत नाही, त्यामुळे दोन तीन दिवसात तुला पाहिजेल तिथे राहण्याची व्यवस्था कर. माझे बोलणे ऐकून त्याला आश्चर्य वाटले आणि तो म्हणू लागला, ताई काय बोलत आहेस, मी तुला का सोडून जाऊ? माझं काय होईल, मी कुठं राहीन, पण तू एकटी कशी राहणार? राकेश माझ्याबद्दलची काळजी मला दिसत होती. मी म्हणाले की तू येण्यापूर्वी मी एकटीच राहत होते, लवकरात लवकर तुझी व्यवस्था कर. त्यावर तो काही बोलला नाही, पण त्याच्या चेहऱ्यावर नक्की नाराजगी दिसत होती. मी माझ्या खोलीत झोपायला गेले. मी आता खोलीला कुलूप लावून झोपू लागले. काही वेळातच मला झोप लागली. तेव्हा मला भानच राहिले नाही. रात्री डोळे उघडले तेव्हा मला कोणीतरी माझ्या शेजारी झोपलेले जाणवले. पण माझ्या खोलीत खूप अंधार होता. इतका अंधार होता की मला तो माणूस दिसत नव्हता. मी खूप घाबरले होते. मी घाईत काही विचार करू शकले नाही, म्हणून मी आरडाओरडा करू लागले. पण पुढच्या क्षणात माझ्या शेजारी झोपलेला व्यक्ती उठून बसला. मी अंथरुणातून उठण्यापूर्वी त्या माणसाने माझ्या तोंडावर हात ठेवला. मी स्वतःला वाचवण्यासाठी काही मार्ग शोधत होते की तेवढ्यात त्या व्यक्तीने बाजूचा लॅम्प लावला. त्या व्यक्तीला बघून मला आश्चर्याचा धक्का बसला, कारण माझा नवरा माझ्यासमोर होता. दीपक घरी आला होता, तेही काही न सांगता. तो अचानक आला होता. तो हसायला लागला आणि म्हणाला, मला तुला सरप्राईज द्यायचं होतं. मी घरी पोचलो तेव्हा राकेशने दरवाजा उघडला होता. मी येत आहे हे त्याला माहिती होते, पण जेव्हा मी रूममध्ये येऊ लागलो तर मला रूममध्ये कुलूप होते, म्हणून मला खिडकीतून आत यावं लागलं. तू पण वेडी आहेस, इथे कोण अनोळखी होतं की तू दार लॉक करून झोपलीस? मी दीपकला कसे उत्तर दिले असते? त्यावेळी मी खूप भाविक झाले होते आणि दीपकचा हात हाती घेऊन मी ढसाढसा रडू लागले. त्याला वाटले होते की तो दूर असल्यामुळे मी रडत होय, पण खरं रडायचं कारण तर वेगळंच होतं. मला काय झालं ते मलाच माहीत होतं. तो मला म्हणू लागला. सकाळी उठले तेव्हा दीपक अजून झोपलेला होता. मी खूप अस्वस्थ झाले होते. आज मला गर्भपात करण्यासाठी डॉक्टरकडे जायचे होते, पण दीपकच्या उपस्थितीत हे शक्य नव्हते. आता मला काळजी वाटू लागली होती की मी दीपकजवळ कोणते बहाणे करणार, प्रकरण कसे लपवणार. मी बाहेर हॉलमध्ये उदास बसले होते तेव्हा राकेशने पाहिले. तो स्वयंपाकघरातून बाहेर आला. त्याने स्वतःसाठी नाश्ता बनवला होता. टेबलावर बसून खात होता. तो माझ्याकडे बघून हसला आणि म्हणाला, ताई, तुला दाजीचे सरप्राईज कसे वाटले? मी त्याच्याकडे तिरस्कार आणि बघितले आणि म्हणाले, तू किती धीट आहेस आणि नाटकी माणूस आहेस. तुला लाज नाही वाटत का? एकीकडे तू मला ताई म्हणतोस, दुसरीकडे मी सगळं सहन करून थकले होते म्हणून विचार न करता तोंडाला येईल ते बोलणे सुरू केले. पण तो इतका धीट होता की आताही तो माझ्याकडे आश्चर्याने पाहत होता आणि म्हणू लागला, ताई, हे काय बोलत आहेस? मला अजिबात समजत नाही. मी असे काय केले की तू माझ्याशी असे बोलत आहेस? राकेशच्या बोलण्यावर मी त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं आणि माझ्या खोलीत गेले. दीपक अजून झोपला होता. मी ड्रावरमधून रिपोर्ट काढले आणि रूमच्या बाहेर आले. राकेश आता टेबलाजवळ उभा होता. ते रिपोर्ट त्याच्या चेहऱ्यावर मारले. ते त्याच्या चेहऱ्यावर आदळले आणि जमिनीवर पडले आणि म्हणाले, हे बकवास. आणि दीपक उठण्यापूर्वी माझ्या घरातून चालता हो, कारण दीपकला याचा सुगावा लागला नाही पाहिजे. माझी इच्छा अजिबात नाही. राकेशने रिपोर्ट जमिनीवरून उचलून उघडले, ते वाचले. त्याचा चेहरा फिका पडला. तो काही बोलण्याच्या आधीच दीपक बाहेर आला होता. कसे काय माहीत, पण तो थेट राकेशकडे गेला आणि त्याच्या हातातून रिपोर्ट घेऊन वाचू लागला. त्यांना पाहून माझा आत्मा शरीरापासून वेगळा झाला. माझा संसार उद्ध्वस्त होईल, दीपक मला घटस्फोट देईल असे विचार मनात येऊ लागले. मला चक्कर आली आणि मी बेशुद्ध पडले. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होते. मला ड्रीप लावलेली होती. दीपक माझ्याकडे खूप गंभीरपणे पाहत होता. राकेशही तिथेच उभा होता. दीपकला बघून मी रडायला लागले. मी दीपकला म्हणाले, दीपक, यात माझी काही चूक नाही. राकेश मला झोपेची औषध द्यायचा. मला काहीच माहीत नाही. प्लीज मला घटस्फोट देऊ नकोस. मी तुझ्यावर खूप प्रेम करते. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मी बेडवरून हात जोडून दीपकची माफी मागत होते. तो माझ्याजवळ आला, माझे जोडलेले हात हातात घेतले आणि म्हणू लागला, तू अस्वस्थ होऊ नकोस. मी तुला सोडणार नाही. मी पुन्हा तुझे सर्व टेस्ट केले आहेत. तू गरोदर नाही आहेस. कदाचित तुझा रिपोर्ट कोणाच्या दुसऱ्या रिपोर्टशी बदलला गेला होता. ना तू दोषी आहेस ना राकेश असे काही केलं. त्याच्या चरित्रावर संशय घेऊ नकोस. फक्त रिपोर्ट अदलाबदल झाले होते. मी राकेशकडे पाहिले तर तो रडत होता.
कोणताही आवाज न करता तो अश्रू ढाळत होता. मला पाहून माझ्याजवळ आला आणि म्हणू लागला, ताई, मी हे करू शकले असे तुला कसे वाटले? आई आणि तुझ्यात मला कधीच फरक दिसला नाही. मी इतर कोणत्याही मुलीकडे नजर वर करून सुद्धा पाहत नाही. तुला माझ्या आईच्या जागी आहेस. मी म्हणाले की मी तुला नशेत सिगरेट ओढताना पाहिले होते. तो म्हणू लागला की मी कधीच नशेमध्ये सिगरेट ओढत नाही. होय, कधी कधी खोली बंद केल्यानंतर सिगरेट ओढतो, पण मी नशेत ओढत नाही. तुला माझ्याबद्दल गैरसमज झालाय. मी माझं बालपण तुझ्या कुशीत घालवलेलं आहे, म्हणून मी तुझी माझ्या आईसारखी खाण्यापिण्याची आणि औषधाची काळजी घेतोय. पण आज तू माझ्यामुळे संकटात आहे हे मला माहीत असतं तर मी इथे कधीच आलो नसतो. तो रडत रडत बोलत होता. मला अपराधी करून ठेवलं होतं. मी राकेशबद्दल चुकीचा विचार करत होते, पण मी एकदाही विचार केला नाही की बऱ्याचदा रिपोर्टही चुकीचे निघतात हे माझ्या लक्षात आले नाही. मी विचार करत होते की कदाचित मी माझ्या रिपोर्टची पुन्हा एकदा चाचणी केली असती तर असे झाले नसते. कुणाबद्दल असे विचार करण्यापूर्वी एकदा सत्यता पडताळून घ्यावी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.